हरे कृष्णा. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय नऊ भगवत कथनानुसार उत्तरे या अध्यायातील श्लोक क्रमांक एकोणावीस ते एकवीस समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सुरू करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
नारायण नमस्कृत्य
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्.
देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी.
अष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्ठिकी. हरे कृष्ण. श्लोक क्रमांक एकोणवीस. तं प्रियमाणं समुपस्थितं कविं
तं प्रियमाणं समुपस्थितं कविं
प्रजा विसर्गे निज शासन अर्णं
प्रजा
बभाषे इषित स्मित शोचिषा गिरा प्रिय प्रियं प्रीतमना करे स्पृशन.
प्रियं प्रीतमना करे स्पृशन.
श्री भगवान उवाच.
श्री भगवान
त्वया अहं तोषित सम्यक वेद गर्भ शुश्रूषया चिरमृतेन तपसा तुस्तोष कुटयोगिनां वरं वरय भद्रं ते वर ईशं माम अभिवाञ्छितम्. ब्रह्मन् श्रेय परिश्राम पुंसां मद्दर्शन अवधिः. प्रियमाणं समुपस्थितं कविं प्रजा विसर्गे निज शासन अर्हणं भवाशे इषित स्मित चोषिचा गिरा प्रिय प्रियं प्रियत प्रीतमना करे स्पृशन. श्री भगवान उवाच. त्वया अहं तोषित सम्यक वेदगर्भ शुश्रूषया चिरं वृतेन तपसा दुस्तोष कुटयोगिनां वरं वरय भद्रं ते वर ईश माम अभिवाञ्छितं. ब्रह्मणेन श्रेय परिश्रामः पुंसां मद्दर्शन अवधि. हरे कृष्ण.
भाषांतर. आणि ब्रह्मदेवाने आपल्या समोर उपस्थित पाहून भगवंतांनी ते प्राणी मात्रांची निर्मिती करण्यास योग्य आणि आपल्या इच्छेनुसार नियंत्रित करता येतील असे आहे ते जाणले. म्हणून भगवंत त्यांच्यावर अतिशय प्रसन्न झाले आणि स्मितास्य करीत त्यांनी त्यांचे हस्तांदोलन करून त्यांना पुढील प्रमाणे संबोधण्यास आरंभ केला. सर्व सौंदर्यवान श्री भगवान ब्रह्मदेवास म्हणाले, हे वेदगर्भ ब्रह्मा, सृष्टी निर्मितीच्या इच्छेने तू केलेल्या प्रदीर्घ तपस्येमुळे मी तुझ्यावर अतिशय अं संतुष्ट झालाय. छद्म योग्यांवर मी कधीच प्रसन्न होत नाही. हे ब्रह्मदेव, मी तुझे कल्याण इच्छितो. मी सर्व वर देणार आहे आणि तुझी जी इच्छा असेल ते सर्व माझ्याकडून मागून घे. तू निश्चितपणे जाण की सर्व तपस्यांचे फळ म्हणून प्राप्त होणारे परम यश म्हणजे प्रत्यक्ष अनुभूतीने मला पाहणे. ओम ज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देव श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. अं, आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय नऊ भगवत कथनानुसार उत्तरे या अध्यायातील श्लोक क्रमांक एकोणवीस ते एकवीस समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. या श्लोकांमध्ये भगवंत ब्रह्मदेवांशी वार्तालाप करत आहेत आणि ब्रह्मदेवांना आपल्या समोर उपस्थित पाहून भगवंतांनी त्यांना प्राणी मात्राची निर्मिती करण्यास योग्य आणि त्यांच्या इच्छेनुसार नियंत्रित करता येतील असे आहे तसे जाणले, म्हणून त्यांच्या त्यांच्यावर अत्यंत प्रसन्न झाले. कशामुळे? त्यांच्या अं कठीण अशा तपश्चर्येमुळे आणि स्मित हास्य करीत त्यांच्याशी हस्तां हस्तांदोलन करून त्यांना अं पुढील चर्चेस ते म्हणाले, हे अं वेद गर्भा, सृष्टी निर्मितीच्या इच्छेने तू केलेल्या तुझ्या प्रदीर्घ तपस्येमुळे तुझ्यावर मी अत्यंत संतुष्ट झालेला. तसं बघायला गेलं तर मी छद्मयोग्यांवर प्रसन्न होत नाही, परंतु तुमच्या तपस्येमुळे मी खूप अं प्रसन्न झाले. तेव्हा तुम्हाला जे का हवं ते तुम्ही अं मागू शकता. तुझे तुमचे मी कल्याण इच्छितो आणि मी सर्व वर देणार आहे, त्यामुळे तुम्ही चिंता नका करू की मी तुम्हाला वर देणार की नाही देणार. बिनधास्त तुम्ही मागू शकता. तुझी जी इच्छा असेल ते माझ्या कडे मागून घे. निश्चितपणे जा की सर्व तपस्यांचे फळ म्हणजे काय असतं? आपण जे काय तपस्या करतो, कशासाठी करतो, तर भगवंताची प्रत्यक्ष अनुभूती आपल्याला प्राप्त व्हावी यासाठी. आणि तेच ते ब्रह्मदेवांना सांगतात की मी तुझ्या समोर प्रत्यक्ष उभा आहे, तुला दर्शन देतो. याचा अर्थ काय की तुला तुझ्या तपस्येचं पूर्णपणे फळ प्राप्त झालेलं. याप्रमाणे ते त्यांना समजावून सांगतात ते. आणि अशी ही चर्चा पुढे कंटिन्यू राहणार आहे. आपल्याला प्रभूजी पुन्हा सोप्या भाषेत सुंदर रीतीने समजून सांगतील. हरे कृष्ण.
हरे
वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. खूप खूप धन्यवाद माताजी. हरे कृष्ण कृष्ण हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. तर असं हे खूप महत्वपूर्ण श्लोक, जिथे आता आपण पाहतोय की आतापर्यंत आपण जे आहे तर ब्रह्मा आणि कृष्णा यांच्यामध्ये जो संवाद होणार होता त्या संवादाच्या आधीच जी काही गोष्टी होत्या त्या पाहिल्या आणि आज आता तो संवाद सुरू होणार आहे, जेव्हा ब्रह्माजी कृष्णाला स्वतः समोर पाहून वैकुंठामध्ये स्वतःच्या मनातल्या गोष्टी सांगतील, ब्रह्माजी त्या आहेत ते प्रार्थना करतील. तर या श्लोकात आपल्याला भगवंतांची प्रसन्नता काय, खरी तपस्या म्हणजे काय, खरं प्रचार कार्य काय आणि जे अंतिम वरदान असू शकतं ते काय, हे पाहायला मिळेल. भागवतम आपल्याला एक अत्यंत अंतरंग प्रसंग इथे दाखवतोय की परमेश्वर श्रीकृष्ण आणि सृष्टिकर्ता ब्रह्मा यांच्यातील संवाद आणि त्यांचं मिलन. ब्रह्माजींनी प्रभूंच्या आज्ञेप्रमाणे दीर्घकाळ तपश्चर्या केली.
जसं त्यांनी ऐकलं तप तप, तर लगेच त्यांनी काय केलं, तर त्यांनी दीर्घकाळ तपस्या सुरू केली आणि तपस्या करून त्यांनी प्रभूंना प्रसन्न केले. त्या तपश्चर्याच्या शेवटी त्यांना प्रभूंचे दर्शन झाले, तेव्हा प्रभू स्वतः अत्यंत प्रसन्न झाले आणि प्रेमाने ब्रह्मांशी संवाद साधला. या प्रसंगातून आपल्याला तीन अमूल्य अशी आध्यात्मिक तत्वे शिकायला मिळतात. पहिलं म्हणजे प्रचार कार्याचं महत्व. प्रभूंचे दूत म्हणून जीवांना मुक्तीचा संदेश देणं कसं आवश्यक आहे. दुसरं, खऱ्या तपस्येचे स्वरूप, जे तपस्या प्रभूंच्या आनंदासाठी केली जाते. आणि तिसरं, तपस्येचं जे अंतिम फळ आहे ते म्हणजे प्रभूंचा साक्षात्कार आणि त्यांच्याशी प्रत्यक्ष संबंध उपस्थापित. ब्रह्माजींना प्रभूंचा हस्तस्पर्श झाला, जी एक दिव्य नियुक्ती आहे. ब्रह्माजींनी तपस्या पूर्ण केल्यानंतर जेव्हा प्रभूंच्या समोर उभे राहिले, तेव्हा प्रभूंनी त्यांचा हात धरून हस्तांदोलन केलं. हा साधा दिसणारा पण अतिशय गूढ अर्थ असलेला प्रसंग. हा प्रभूंच्या पूर्ण समाधानाचा आणि प्रेमाचा संकेत आहे. प्रभूंनी ब्रह्माजींना विश्व निर्मितीचे कार्य दिले, पण ही नियुक्ती केवळ सृष्टी रचना करण्याची नव्हती, ती होती भगवंतांची सेवा. अशी व्यवस्था निर्माण करण्याची ज्यामुळे जीवांना पुन्हा भगवंतांकडे परतण्याची संधी मिळेल. म्हणूनच सृष्टी म्हणजे भगवंतांचा मुक्तीचा प्रकल्प. त्याच्या माध्यमातून भटके जीव पुन्हा आपल्या घरी वैकुंठात परतू शकतात. ब्रह्माजींचं त्यामुळेच आपण इथे हे द्वैत कार्य कर्तव्य बघतो, दोन प्रकारचे कार्य. पहिलं म्हणजे सृष्टीची निर्मिती करणे आणि दुसरं वेद ज्ञानाचा प्रचार करणे, जेणेकरून जीवांना आध्यात्मिक मार्गदर्शन मिळेल. म्हणून ब्रह्मा फक्त निर्माते नाहीत, ते आहेत पहिले प्रचारक. त्यांच्यापासूनच सुरू झालेली हा ब्रह्म संप्रदाय जे आजपर्यंत भगवत भक्तांच्या माध्यमातून चालू. आपण सर्वजण ब्रह्म मध्व गौडीय संप्रदायामध्ये येतो. आणि प्रभूंचे सर्वात प्रिय सेवक कोण? तर भगवद्गीतेत अठराव्या अध्यायातील अडुसष्ट आणि एकोणसत्तराव्या श्लोकात भगवंत स्वतः सांगतात की जो माझा हा परम रहस्ययुक्त संदेश भक्तांना सांगतो तो माझ्या दृष्टीने सर्वात प्रिय आहे. या जगात त्यापेक्षा प्रिय मला कोणीही नाही. म्हणूनच जो भगवत संदेशाचा प्रचार करतो तो प्रभूंचा सर्वात प्रिय सेवक ठरतो. आणि म्हणूनच प्रभुपादजी आपल्याला खोटे गुरु आणि दंभाचार्य यांच्यापासून सावध राहण्याची चेतावणी देतात. कधी कधी संप्रदायामध्ये काही दुराचारीही निर्माण होतात, जे वेदज्ञानाचा वापर लोकांना भगवंतापासून अधिक दूर नेण्यासाठी करतात. असे खोटे शिक्षक, दंभाचार्य बाहेरून धर्मगुरू दिसतात, पण आतून त्यांचा हेतू असतो प्रतिष्ठा आणि नियंत्रण.
अशा लोकांना प्रभू प्रसन्न होत नाही, ते स्वतःच अंधकारात कोसळतात. पण जो भक्त प्रभूच्या संदेशाचा शुद्धतेने प्रचार करतो, सगळ्यांपर्यंत पोहोचवतो, त्याला प्रभू स्वतः मैत्रीचा हात देतात. खरी तपस्या प्रभूंच्या आनंदासाठी, कीर्तीसाठी नव्हे. प्रभू ब्रह्मांना म्हणाला म्हणतात की हे ब्रह्मा, तू केवळ माझ्या प्रसन्नेसाठी केलेल्या तुझ्या दीर्घ तपस्येमुळे मी अत्यंत आनंदी आहे. मी दंभयुक्त तपस्यांनी प्रसन्न होत. तिथे तपस्यांचे दोन प्रकार आपल्या समोर येतात. पहिला, जी इंद्रिय सुखासाठी तपस्या केली जाते, ज्यात कीर्ती, सत्ता, भौतिक लाभासाठी आपलं योजन असतं. आणि दुसरं, आत्मसाक्षात्कारासाठीची तपस्या, जी प्रभूंच्या समाधानासाठी असते. श्री प्रभुपाद उदाहरण देतात की वैज्ञानिक जे आण्विक अस्त्र निर्मिती करता वर्षानुवर्ष प्रयत्न करतात, तेही तपस्या करतात, पण ती तपस्या विनाशकारी आहे, कारण तिचा उद्देश सुख नाही तर विनाश आहे. आणि म्हणून प्रभू त्यांच्यावर कधी प्रसन्न होत. पण ब्रह्माजींची तपस्या होती सेवेसाठी. त्यांनी सृष्टी अशी घडवली की जीवाला पुन्हा भगवंताला कडे जाण्याचा मार्ग मिळेल, म्हणून प्रभू प्रसन्न झाले. वेद ज्ञानाचा खरा हेतू हाच. प्रभूंनी ब्रह्मांच्या अंतःकरणात वेद ज्ञान प्रकट केले, तेने हृदय आदि कवे. परंतु हे ज्ञान भौतिक शोधासाठी नव्हते, तर भक्ती आणि आत्मज्ञानासाठी. जसं भगवद्गीतेमध्ये आपण पंधराव्या अध्यायातील पंधराव्या श्लोकात पाहतोच ना की सर्व वेदांचा हेतू मीच आहे, सर्व वेदेश्च सर्वे रहमेव वेद्य. तर जो हे ज्ञान स्वतःच्या लाभासाठी वापरतो तो कुटयोगी आहे, आणि जो सगळ्यांच्या भल्यासाठी वापरतो, सगळ्यांना आत्मसाक्षात्काराच्या मार्गावर नेण्यासाठी वापरतो, तोच भगवंतांना प्रसन्न करू शकणारा भक्त आहे. आणि जेव्हा असं कुणी काही कार्य करत असेल तर त्याला जे अंतिम वरदान मिळतं ते काय आहे? प्रभूंचं प्रत्यक्ष दर्शन. जसे इथे प्रभू म्हणाले, हे ब्रह्मा, तू माझ्याकडून इच्छिलेल्या कोणताही वर मागू शकतोस, पण जाणून घे, सर्व तपस्यांचे अंतिम फळ म्हणजे मला प्रत्यक्ष जाणणे आणि पाहणे. तपस्येचा खरा उद्देश हाच. तपस्या, योग, ज्ञान यांचे खरे फळ प्रभूंचं साक्षात्कार. ना संपत्ती ना सिद्धी ना मुक्ती. सर्वात श्रेष्ठ फळ म्हणजे भगवंतांचं दर्शन आणि त्यांची सेवा. ज्याला प्रभूंचे दर्शन झाले त्याला पुन्हा काहीच अभाव राहत. असा जीव पूर्ण समाधानी आणि नित्य सेवेत रमतो.
आणि म्हणूनच प्रभुपादजी अद्वैतवाद्यांच्या मर्यादेविषयी बोलतात. निर्गुण ब्रह्मात विलीन होण्याची इच्छा ठेवणारे मायावादी किंवा योग सिद्धी मागणारे साधक कधीही या अवस्थेला पोहोचू शकत नाही. कारण त्यांचा हेतू प्रभूला संतुष्ट करणे नसतो, तर स्वतः प्रभू होणे असतो. अर्जुनाने भगवद्गीतेमध्ये शेवटी त्र्याहत्तराव्या श्लोकात अठराव्या अध्यायात सांगितलंय की नष्ट मोहम, माझा मोह आता नाहीसा झाला, करिष्ये तव वचनम, मी आता तुझ्या आज्ञेप्रमाणे वागण्यास तयार आहे. हेच खरं साक्षात्काराचं लक्षण आहे की भक्तिभाव निर्माण करणं हे सर्व तपस्याचं हृदय आहे. भगवद्गीतेत सतराव्या अध्यायात चोवीस ते पंचवीसाव्या श्लोकात भगवंत सांगतात की प्रत्येक यज्ञ, दान, तपस्या ओम तत्सत या भावनेने प्रभूसाठी केली पाहिजे. श्री चैतन्य प्रभूंनी रामानंद रायांना सांगितलं मध्य लीलेमध्ये आठव्या अध्यायातील साठाव्या श्लोकात, जे काही तू करतोस, खातोस, देतोस ते मला अर्पण कर. जे भगवद्गीतेत नवव्या अध्यायातील सत्तावीसाव्या श्लोकात आलं होतं, मन मना भक्तो मद याजी माम नमस्कार. म्हणून खरी तपस्या म्हणजे काय, तर आपली ऊर्जा, संपत्ती, बुद्धी ही प्रभूंच्या सेवेसाठी समर्पित करणे. असा भाव कर्मालाही भक्ती रूपांतरित करतो. आणि प्रभूंचा आनंद हाच भक्ताच्या सेवेचा काय म्हणूया उद्देश असतो. जो भक्त ब्रह्म संप्रदायाच्या तत्वानुसार जीव कल्याणासाठी तपस्या करतो तो प्रभूंचा अत्यंत प्रिय भक्त. जसे ब्रह्मांना प्रभूने प्रेमाने हस्तांदोलन केले, तसेच प्रत्येक शुद्ध भक्त जो प्रचार कार्याने जीवांना उचलतो तो प्रभूंच्या अंतःकरणात स्थान मिळवतो. श्री प्रभुपादांनी हेच सिद्ध केले. त्यांनी जगभर भ्रमण करून असंख्य जीवांना भगवत मुक्ती दिली. त्यांची तपस्या, त्यांचे प्रचार कार्य म्हणजे आधुनिक काळातील ब्रह्मांच्या कार्यासमान आहे. म्हणूनच हे तीन श्लोक जे आहेत ते आपल्यासाठी खूप महत्वपूर्ण असतात. जेव्हा पहिल्या श्लोकात प्रभूंच्या हस्तस्पर्शाविषयी समजतं, त्याचा संदेश हा की प्रचारक भक्त प्रभूंचा सर्वात प्रिय सेवक आहे. दुसऱ्या श्लोकात जेव्हा खरी तपस्येविषयी बोललं जातं, त्याचा संदेश हा की प्रभू फक्त त्या तपस्येने प्रसन्न होतात जी त्यांच्या आनंदासाठी केली जाते. आणि तिसऱ्या श्लोकात जेव्हा अंतिम वरदानाविषयी भगवंत सांगतात, त्याचा संदेश हाच की सर्व तपस्येचं अंतिम फळ म्हणजे प्रभूंचं प्रत्यक्ष दर्शन. त्या तीन श्लोकातनं निष्कर्ष हेच निघतात की ब्रह्मांजींच्या उदाहरणातून आपल्याला शिकायला मिळतं की खरं यश हे तर्कविद्या किंवा कर्मात नसतं, ते असतं शरणागती, भक्ती आणि सेवा याच्यामध्ये. जो आपल्या जीवनाचा हेतू प्रभा प्रभूंचं समाधान ठेवतो, जो त्यांच्या संदेश जगाला देतो, जो सेवेत तप करतो, तोच प्रभूचा खरा प्रिय भक्त. हे प्रभूंचं सर्वोच्च वरदान म्हणजे संपत्ती नव्हे, सिद्धी नव्हे, ती त्यांची साक्षात उपस्थिती, नित्य सेवा.
त्यामुळे मुख्य संदेश हाच की सृष्टी आणि प्रचार दोन्ही प्रभूंच्या दयेसाठी आहे. भक्ती व्यक्तिगत लाभासाठी केलेली तपस्या प्रभूला अप्रिय असते. सर्व वेद ज्ञानाचा हेतू कृष्णाला जाणणे आहे. सर्वात मोठे वरदान म्हणजे प्रभूंचे दर्शन आणि भक्ती सेवा. ब्रह्म संप्रदायाचे कार्य म्हणजे जीवांना परत प्रभूंकडे नेणे. तर सारांश हाच की प्रभू ना ज्ञानाने ना योगेने ना तपश्चर्येने जिंकला जातो, तो जिंकला जातो फक्त भक्तीने. खरी तपस्या म्हणजे प्रभूंचे समाधान, खरा प्रचार म्हणजे प्रभूंची कीर्ती आणि खरी सिद्धी म्हणजे प्रभूंचं प्रत्यक्ष दर्शन. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.